गेले 2 महिने पडत असलेल्या पावसामुळे Kolhapur शहरातील रस्त्यांची पुरती वाट लागली आहे. त्यामुळे वाहनधारकांसह नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भला मोठा खड्डा पडला होता. बी न्यूजनं याबाबतचं वृत्त प्रसारित केलं होतं. त्याची दखल घेत महापालिकेनं हा खड्डा मुरूम टाकून मुजवलाय. तर शहरातील अन्य रस्त्यांवरील खड्डे मुरूम टाकून मुजवण्याचं काम सुरू करण्यात आलंय.
Kolhapur शहरात जोरदार पाऊस कोसळतोय. पावसानं करवीर तालुक्याची वार्षिक सरासरी 2 महिन्यातच गाठली आहे. अतिवृष्टी होत असल्यामुळे शहरातील रस्त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. शहरातील सर्वच रस्ते खड्डेमय बनलेत. त्यामुळे महापालिकेवर टीकेची झोड उठतीये. या खड्ड्यातून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना कंबर आणि मणक्याचे आजार उद्भवत असून वाहनांचंही नुकसान होत आहे. फुलेवाडी रिंग रोडवरील नागरिकांनी महापालिकेच्या निषेधार्थ खड्ड्यात पोहण्याचं आंदोलन केलं होतं. तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पडलेला खड्डा 2 दिवसात मुजवला नाही तर खड्ड्यात बसून आंदोलन करण्याचा इशारा सर्वपक्षीय कृती समितीनं दिला होता. बी न्यूजनंही Kolhapur शहरातील रस्त्यांच्या दुरवस्थेवर प्रकाशझोत टाकलाय. त्याची दखल घेत महापालिकेनं शहरातील रस्त्यावर निर्माण झालेले खड्डे मुरुम टाकून भरण्याचं काम हाती घेतलंय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भला मोठा खड्डाही मुरुम टाकून भरून घेतल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. पाऊस कमी झाल्यानंतर हॉटमिक्स पद्धतीनं खडी डांबर टाकून रस्त्यातील खड्डे मुजवावेत अशी मागणी नागरिकातून होतीये.